हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं टेस्ट ऑफ इंडियन रेसिपीजमध्ये. आज आपण बघणार आहोत शाही भेंडी मसाला recipe. तर मी इथे भेंडी घेतलेली आहे धुवून स्वच्छ अर्धा किलो, बघू शकता इथे. आणि आता मी याला चिरा पाडून घेणार आहे. तर मोठी भेंडी असेल तर 2 तुकडे केले तरी चालतात आणि छोटी असेल ते अख्खे ठेवले तरी चालतात. अशा प्रकारे आपल्याला आता याला या सगळ्या भेंड्यांना आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी आता ही सगळी भेंडी चिरून घेणार आहे. तर इथे मी सगळी भेंडी चिरून घेतलेली आहे. तुम्ही छोटे तुकडे केले तरी चालतील. तर चला आपल्या रेसिपीला स्टार्ट करूया. तरी मी इथे गॅस चालू करते आणि आपण एक कढई घेतलेली आहे. तर कढई छान तापली की याच्यामध्ये आपल्याला एक 1.5 चमचा तेल टाकायचं आहे. तेल कमी जास्त करू शकता तुम्ही. तर याच्यामध्ये आपण जी चिरलेली भेंडी आहे ती सगळी टाकून घ्यायची आहेत. आणि आता याच्यामध्ये मी पाव चमचा मीठ टाकणार आहे आणि छान अशी एक 5 मिनटं यांना शिजून घ्यायचं आहे. छान अशी भेंडी ही मऊ होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायची आहे. इथे जवळजवळ 5 मिनटं झालेली आहेत. छान अशी भेंडी मऊ झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये बेसन टाकायचं आहे. एक पाव चमचा, पाव वाटी मी इथे बेसन घेतलेलं आहे. तो छान असा खमंग आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि छान असा वास सुटेपर्यंत याला छान भेंडी आपल्याला ही परतवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता याचा कचवटपणा आपल्याला या बेसनचा गेला पाहिजे, तेव्हापर्यंत आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे कलरही चेंज झालेला आहे आणि आपली भेंडी तयार आहे. तर मी ही कढई उचलून साईडला ठेवते.
आणि मी आता याच्यावर दुसरा पॅन ठेवते आहे. पॅन आपला तापेपर्यंत आपल्याला इथे एक कांदा मी सोलून घेतलेला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा आहे. तर पॅन आपला छान तापलेला आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि जो आपण कांदा बारीक केलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. छान असं परतवून घ्यायचं आहे. कांदा शिजेपर्यंत आपल्याला मी इथे लसूण घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे सोलून, तोही बारीक करून मी घेते. तर बघू शकता इथे लसूण मी बारीक करून घेतलेला आहे. आणि आता हा मिश्रण आपल्याला छान असं गोल्डन एकदमही करायचं नाही, पण थोडंसं गोल्डन कलर येईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. तर आपला मिश्रण शिजेपर्यंत आपल्याला हे टोमॅटो 2 कापून मिक्सरला छान याची प्युरी करून घ्यायची आहे. तर इथे छान असं आपल्याला कांदा आपला जवळजवळ शिजलेला आहे. तर याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे मी. छान असं एकत्र मिश्रण करून घ्यायचं आहे. आणि मी याच्यावर आता झाकण ठेवते. 1-2 मिनटं छान असा टोमॅटो कांदा असं मिश्रण आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर मी याच्यावर थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. आणि हे मिश्रण शिजेपर्यंत आपल्याला दही मी पाव वाटी घेतलेली आहे आणि मी 2 तासभर हे 5 काजू भिजत ठेवलेले होते, ते आपल्याला या दह्यामध्ये टाकायचे आहेत आणि छान अशी याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर इथे 2 मिनटं झालेली आहेत आणि बघूया आपला टोमॅटो छान असं शिजले काय. थोडंसं अजून शिजायला हवं, तर मी याच्यावर परत झाकण ठेवते आणि एक 2 मिनटं अजून त्याला छान अशी वाफ येऊ देते. तर इथे 2 मिनटं झालेली आहेत आणि छान असं आपला टोमॅटोही शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही.
तर आपल्याला आता याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. इथे मी धणा पावडर 1 चमचा घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घेतलेला आहे आणि गरम मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे आणि घरगुती मसाला तिखट 1 चमचा घेतलेला आहे आणि मीठ टाकलेलं आहे अर्धा चमचा. तुम्ही कमी जास्त मीठ केलं तरी चालेल. तर आता हे मिश्रण आपल्याला छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता इथे छान असं तेल सुटलेलं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे छान असं. आणि आपल्याला आता हे 1-2 मिनटं याला वाफ येईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर मी याच्यावर झाकण ठेवते. तर 1-2 मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता छान असा तेलाचा तवंग आलेला आहे आणि मसाल्याचा वासही मोडलेला आहे. तर आपल्याला याच्यामध्ये आता आपली जी आपण भेंडी बेसन लावून ठेवलेली होती, तळलेली होती, ती आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. मी याच्यामध्ये सगळी भेंडी टाकून घेते आणि हलक्या हाताने याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जो आपण काजू आणि दही याचं मिश्रण केलेलं होतं तयार, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी मी घालते आहे. तर हे आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 1-2 मिनटं फक्त याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला.
तर बघू शकता तुम्ही छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला साखर थोडीशी टाकायची आहे. साखर याच्यासाठी की आपण टोमॅटोही त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि दहीही घातलेलं आहे, तर थोडंसं आंबटपण मोडण्यासाठी याच्यामध्ये साखर टाकते. तर तुम्हाला साखर नको असेल तर नाही टाकली तरीही चालेल. तर छान असं एकत्र करून घ्यायचं आहे आणि एक फक्त 2 मिनटं आणखी त्याला थोडीशी वाफ येऊ द्यायची आहे. तर छान असं याला तेलही छान सुटलेलं आहे आणि आपले रेसिपी तयार झालेली आहे. शाही भेंडी मसाला एकदम खायला भारी लागते. तर याच्यावर आपण आता थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. तर थोडीशी मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. तर कशी वाटली याची रेसिपी नक्की ट्राय करून कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.